बघा भुताटकी झाली का काय कळेना झालं यार. तुम्ही सबस्क्राईब करा आधी, मग सांगतो तुम्हाला मी. सकाळी आलो, हे वावर बघा, हे वावर आहे की नाही, 10 गुंठे रान आहे हो, 10-12 गुंठे. मग आपलं 5-6 पंपाला व्हायला पाहिजे. 5 पंप मारलं खवळून या ना, हातात दाणं का आहेत. मला वाटतं सकाळपासून मारतोय काय. शेवटचा पंप भरलाय पाचवा, साडेपाचवा, म्हणून 6 पंपात होईल. 5.5 पंप मारून झाल्यात. बाटका सपायचं नावच घेणार झालं या. काय काय कर तुमच्या संग कवा असं झालंय का सांगा त्याच्या आईला कधी. आणि मारा लागते हो, नाही मारलं तर काय होते, खोडकीड पिडकीड जर आणि एकदा जर पडली होय मग बोंबल. आता मारले त्यातच 2-3 वेळा मारणार आणि जाणार घरला जाऊन तिकडे तिची भना. कटाळा आला, त्यात आलोय छडीवर आणि भाताने का नाही पाय आणि पाय तिची बना पिंढऱ्या आणि पिंढऱ्या टरारा फाटल्या. आता जाऊन झेंडूबाम जरासा लावतो. होय झेंडूबाम नव्ह, त्याव जरा लावतो. झेंडूबाम लावाय लावा म्हणजे आणि बसू दे बोंबलं तिची बना. काय खरं नाही. हे बघा, हे बघा, काय काय फवारा कसा आहे, करा लागते हो. नुसतं शेती आहे शेती आहे म्हणून चालत नसते, सगळी शेती करा लागते. करायची कुणी ती, वावर आहे तर पावर आहे म्हणून चालतंय नुसते. नाही नाही नाही, करा लागते ती. वावर असून काय घरात ठेवून त्याला काय उपयोग आहे? काँग्रेस उगावते मग वावरात तसंच पडलं तर काय उपयोग आहे त्याचा? हे, हे, हे. तुमची किती शेती आहे सांगा, आणि शेतात काम करता सांगा. आपल्या काळाची माणसं करणार सोडा खरे, आपली पिढी करणारच काम. तर हे आताच जे यंग जनरेशन आहे, वावर आहे तर पावर आहे म्हणायचं आणि बाच्या नावाखाली सगळं इकून टाकायचं, असंच चालू आहे तिची बाना. हे ठेवणार आहे तुम्ही शेती. त्यात आता घरटी एकाला दोन एकाला दोन पोरं पोरं भीत भीत भीत. मला वाटते भात चिपचिपीत भिजलं तिच्या आईला. काय करू झाले सपना. मला सांगा की आता एकाला दोन एकाला दोन पोरं, 10 गुंठ्याचं 5 गुंठे, 5 गुंठ्याचं 2.5 गुंठे, 2.5 गुंठ्याचं 1.5 गुंठे, 1.5 गुंठ्याचं काय असेल ते त्याचं निम्म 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 भाग भाग भीत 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 पाक सगळं रानं गणी सपत आले. काय करायचं सांगा की तुम्ही? हा पुन्हा आलं वाटतंय कुणी काय यायची नाही खरे. उपीडाचा घास दिलाय सकाळी मला, म्हणजे एवढं खावा आणि जावा तोंड घेऊन तिकडे वर. अगं म्हणलं चल पंप उचलू लागायला. बादरी नाही म्हणली, घरातल्या कामाला हात लावता का तुम्ही? अगं म्हणलो घरातल्या काम करत बसून हे कुणी करायचं? मग म्हणली मी घरातली करतो, तुमचं तुम्ही करा रानातली. आलो बोंबलत एकटाच, मग आता करणार काय? कुणाला बुलीवर बसता? ठेवलं तिथं हिरीवर पंप, बारड्या दोन आहे तिथं धावतो तुम्हाला. होय बारडीनं काढायचं पाणी, हिरीच्या कट्ट्यावर ठेवायचा पंप, लावायचं पाठवानी उचलायचं पंप. 15 लिटरचा उचलाय काय जड आहे होय? ते म्हणा भारा उचलतो आपण 50-50 किलोचा. हा सुट्टी नाही, कवळ्यात घेऊन बाळी जायचं नाही. चोर बॉडी आहे माझी. ही ही मागल्या साईडला दिसते का? ही ही खून केली म्हणायची खून. भातावर काय ओळखत नाही नाही.
बरोबर त्या लेअर लेगर जायचं. ह्यो डांबाला एक खून केलती. आणि ते काय पोसा कुठे तरी राहुलं होते. ह्या मागच्या साईडला बारड्या बघा, दिसते का रे? ह्या बघा बारड्या. असं सगळ्या खुणा करीत करीत ह्यो पंप अजून सपना झालाय. त्याच्या आईला वतू का काय झालं या? वतून काय करता जा, मुलकाचं महाग आणले औषधाने वतून तिची बना. छे छे छे, काय खरं नाही ते. दम भरला करत दम पिट्टा पाडला करत. कसा आहे, भांगा दिला तेवढ्यातच कनी औषध मारून व्हा लागते हो, नाहीतर मग बोंबाललं कलम मग सगळे. तरी आता औषध मारून एक तासभर झाले. आता काय पाऊस आला काय ध्यान नाही. स्टिकर आणि घातले ते की मी अजून सकाळ सकाळी जाऊन त्याचं दार ठुटून तो वाटका झोपला होता. दे म्हणलं बाबा स्टिकर, स्टिकर घेतलं होय, 20 25 25 30 30 ml घातले ते, आणले ते 100 ml, जरा कमी कमीच घातले तिची बना. चला पंप तरी कुताय लागलाय, त्याच्यावरती पंप तरी सपलेला आहे. आता बाकी काय तुमचं कसं कसं चाललंय, सगळे बरे आहे ना होय? सांगा, कटाळा आलाय मला आता, काय बोलत बसत नाही ते. घरला जातो आणि तेवढे आंघोळ करतो. होय होय, या रगाडलोय सगळा त्या पंपाच्या ह्याच्यात. काय झालं रे याला, कॉय कॉय करायला लागलं. हे बंद वीज होते की, हो की बंद आता रे नाही, मस्तीला आलं वाटतंय ते. जरा बघतो काय होतंय. पंप दिसेना, पंप बारका झाला काय, लिथियमची बॅटरीवाला घेऊन आलोय. आंबा बंद करतो, लागलाय बोंबलायला, तेवढ्यात पाणी नाही ना यात. आता बंद झाला. आता बारड्या घ्यायचा आणि बोंबलत खाली जायचं, आंघोळ करायची. होय, टाकायचे एक दोन डिस्क्या प्यायच्या, खालवर घालायचं आणि झोपायचं निवांत तिची बना. <laughs> तुम्ही सबस्क्राईब तेवढं करा, होय सबस्क्राईब करा, लाखाला जरा जवळ आले. चला रामकृष्ण हरी.